मित्रांनो, आज आता आठवीचे विद्यार्थी विकासाचे दोन मार्ग, शिक्षण मंत्री आणि सरपंच या विषयावर आपले मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचे ज्ञान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचे पंचप्राण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माधव आप्पा काळकुटे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले स्थान स्वीकारावे. आजच्या आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राहुल सर आणि तसेच प्रियंका मॅडम यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी आपले स्थान स्वीकारावे. तसेच आजच्या आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले Pandurang Pandurang Naikwade sir, Jalinder Jogdand sir, Vikas Lande sir, Sunil Pardeshi sir, Shivsundar Yadav Shivsundar Yadav sir, Kundan Gund sir, सर्व कार्यक्रमाच्या या विशेष उपस्थिती असलेले माननीय श्री राहुल सर, राहुल अभिमन्यू जगताप यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी विनंती करतो. मंचावरील सर्व मान्यवरांचे व प्रांगणात जमलेल्या सर्व मानकऱ्यांचे सर स्वागत, सर स्वागत, सर स्वागत. दीप लावून या ज्ञानाचा प्रकाश पसरेल मानवतेचा, दीप लावून या श्रद्धेचा प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावून या मांगल्याचा प्रकाश पसरेल पवित्र्याचा, दीप लावून या सामर्थ्याचा प्रकाश पसरेल विवेकाचा. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महाराजांच्या प्रतिमे पूजन व दीप प्रज्वलन करावे.
रंग रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित अपूर्ण घडले, पूर्ण नियोजित अपूर्ण घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. धन्यवाद. हॅलो हॅलो आज आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राहुल राहुल सर यांचा सत्कार करण्यासाठी मी रोहन व हर्ष यांना आमंत्रित करतो.
प्रियंका प्रियंका मॅडम यांचा सत्कार करण्यासाठी सिद्धांत यादव व समर्थ नायकोडे यांना आमंत्रित करतो.
आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले दुब लांडे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी होंडे व सोहम मोठे यांना आमंत्रित करतो. आजच्या कार्य जोगदंड सरांचा सत्कार करण्यासाठी मी निलेश सांगवे व सत्यम घुले यांना आमंत्रित करतो. Hello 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 hello. Naikwade सरांचा सत्कार करण्यासाठी मी रणवीर व प्रवीण यांना आमंत्रित करतो. Hello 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 hello. Gunde sir यांचा सत्कार करण्यासाठी मी आदित्य खांडे व अभिषेक कवचट यांना आमंत्रित करतो.
माईकचा आवाज येणार नाही.
तुम्ही दोघं करा. येत आहे ना आवाज?
पुढे येत नाही.
Bluetooth disconnected.
Hello hello.
अलीकडे येत नाही.
Hello hello.
खाली येत नव्हतं म्हणत, खाली येत नव्हतं म्हणत होते.
आडवा धरायचं समोर.
परदेशी सरांचा सत्कार करण्यासाठी मी करण पवार व मयूर गवार यांना आमंत्रित करतो.
Bluetooth connected.
नाही आपल्या दोघांना. तसेच रवींद्र आरसू यांचा सत्कार करण्यासाठी मी विवेक लांडे व प्रतीक गाडे यांना आमंत्रित करतो. व शिवसुंदर यादव यांचा सत्कार करण्यासाठी मी शौर्य परदेशी व रणवीर राठोड यांना आमंत्रित करतो.
तुम्ही करा कोणाला.
रामेश्वर खांडे यांचा सत्कार करण्यासाठी मी रोहन जोगदंड व मी स्वतः सत्कार करतो.
पानी की तरह बनो अपना रास्ता, पानी की तरह बन, बना रस्ता भी रोक देते. फसवणूक कराल कितीही तुम्ही, फसवणूक कराल कितीही तुम्ही, चेहरा तुमच्या स्पष्ट दिसते. फसवणूक कराल कितीही तुम्ही, सत्य कधीच लपत नसते. खोटे बोलत असाल जरी तुम्ही, ते चेहऱ्यावर तुमच्या स्पष्ट दिसते, चेहरा तुमच्या स्पष्ट दिसते. यानंतर काही विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव रणवीर बाबा राठोड. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, या सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला मी शिक्षणमध्ये झालो तर याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, जे हुशार मुलं असतात त्यांना गरीब परिस्थितीमुळे शिकायला भेटत नाही. आजचे शिक्षण मंत्री तर मुलांवर भ्रष्टाचार करतात, अत्याचार करतात. मी जर शिक्षणमध्ये झालो तर सगळ्यात पहिले हुशार मुलांना स्कॉलरशिप देईन आणि शाळेमध्ये वेगवेगळ्या सुविधा करेन. मित्रांनो, शिक्षण मंत्री होणे ही सोपी गोष्ट नाही. यावर सगळ्या सगळ्या शाळेची जबाबदारी असते. एवढे बोलून मी माझा विषय संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर शौर्य प्रदेश.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव शौर्य सुनील परदेशी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो, आज आज मी सरपंच विषयी या दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती. का माझे मी सरपंच झालो तर गाव गावातील शाळा व्यवस्थित बनेल व
Ready, line in, Bluetooth. Ready mode, line in.
व मी त्याचे उपयोग गावासाठी करेल. नाले गटारे व साफ करेल. रा मी मी त्याचा उपयोग गावासाठी करून घेईन. प्रचंड मेहनत, जिद्द व भविष्य विधी विकासाचे कल्पना राबून मी सरपंच झालो तर या या मी सरपंच झालो तर नक्कीच गावाची समृद्धी होईल याची मला खात्री आहे. न जाता जाता एवढेच बोलतो, डाव्या हाताने सूर्य झाकत नाही, डाव्या हाताने सूर्य झाकत नाही. मी गावचा विकास केल्याशिवाय राहत नाही. मी गावाचे गावाचा विकास केला राहत नाही. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव पृथ्वी रोंडे. आज आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक पवार सर, शिंदे सर व चव्हाण सर. आमच्या आमच्या कार्यक्रमाचे इथं जमलेले पा पालक व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. मी शिक्षण मी सरपंच झालो तर ह्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. मी सरपंच झालो तर मी गावाचे विकास करेल व मी पाण्याची पाण्याची सुविधा करेल. मी पाण्याचे विहीर खांदेल करेल व मी गावातील रस्ते बनवेल. मी सर मी गावाचा सरपंच झालो तर मी स्वच्छता ठेवेल, शाळा बनवेल, शाळा पुढे मैदान बनेल. धन्यवाद.
यानंतर सोहम मोठे आपले विचार व्यक्त करेल.
माझे नाव सोहम धनंजय मोठे. मी तुम्हाला सरपंचाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मी गावचा सरपंच झालो तर गावामध्ये शिक्षण दर्जा, उच्च आरोग्य सुविधा उपलब्ध करेन, तसेच भौतिक सुख सुख सुविधा उपलब्ध करेन. आ- आ- लोकांना चांगल्या दर्जाचे व गुणवत्तेचे जीवन जगता या यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला सरपंचाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी माझ्या नम्रते. ध्यास विकासाचा घेईन स्वप्न प्रगतीचे पाहिल, ध्यास विकासाचा घेईन स्वप्न प्रगतीचे पाहिल. सरपंच झालो तर नवयुगीचे गीते गाईन, नवयुगीचे गीते गाईन. मी जर गावचा सरपंच झालो तर गावामध्ये रस्ते बनवेल, पाण्याची सोय करेल व रस्त्याच्या कडेला नाले बनवेल, तसेच गावामध्ये शौचालय, हागणदारी मुक्त गाव बनवेल व गावामध्ये सभा मंडप ते बांधेल. जाता जाता एवढेच म्हणतो, डाव्या हाताने सूर्य झाकत नाही, डाव्या हाताने सूर्य झाकत नाही. गावचा सरपंच झाल्याशिवाय गावचा विकास होत नाही, गावचा विकास होत नाही. धन्यवाद.
ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ जीवनाचा जीवनाचा अर्थ खरा शिक्षणामुळेच कळतो, शिक्षणामुळेच कळतो. यानंतर गणेश कदम आपले विचार व्यक्त करेल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव गणेश नितीन कदम. तर तुम्हाला मी सरपंच हे दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकणे ही माझी नम्र विनंती. ध्यास विकासाचं घेणं, स्वप्ने प्रगतीस गायनं, सरपंच झालो तर नव्या युगाचे गीते गायनं, नव्या युगाचे गीते गायनं. हो मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही बनण्याचे स्वप्ने असते आणि माझे स्वप्न आहे गावचा स- सरपंच होऊन गावचा विकास करायचा आहे. तुम्ही तुमच्या अवतीभोवती प- प्रगत झालेले शहरे पाहता, शहराकडच्या लोकांना गावाकडचे जीवन आवडत नाही असे म्हणले आहे ना. पुण्य महात्मा गांधीजींनी म्हटले होते की भारत हा खेड्यात बसला आहे. प्रत्येक राज्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील एक छोटासा गाव हे आपल्या अं, महानतेचे प्रतीक आहे. धन्यवाद.
व्यक्त करेल.
माझा नमस्कार. माझे नाव सचिन अशोक पवार. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी शिक्षणमंत्री झालो तर त्याच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती. शिक्षण मंत्री मी शिक्षण मंत्री झालो तर मी शिक्षण मंत्री झालो तर उत्तम शिक्षण व्यवस्था ही समाजाची तसेच राष्ट्राची विकासाची पाया आहे पाया आहे. देशाची देशाची शिक्षण व्यवस्था शिक्षण
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
गाडे. मी आज तुम्हाला मी सरपंच झालो तर या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावा ही माझी नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माधव आप्पा काळकुटे सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून श्री राहुल जगताप सर व प्रियंका मॅडम, तसेच आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक Pawar sir, Chavan sir, Ghule sir आणि शिंदे सर व इथे जमलेल्या माझ्या सर्व पालक विद्यार्थी मित्रांना माझा पुनश्च एकदा नमस्कार. मी आज तुम्हाला मी सरपंच झालो तर या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावा ही ना माझी नम्र विनंती. ध्यास विकासाचा घेईन, स्वप्ने प्रगतीची पाहिन, सरपंच झालो तर नव्या युगाचे गीते गाईन. मी गावचा सरपंच झालो तर मी काय करू शकेल याचा जेव्हा मी विचार करायला लागलो तेव्हा मला आपल्याच महाराष्ट्रातील कर्तबदक्ष सरपंच बनण्यासाठी असणारी इच्छाशक्ती व प्रचंड मेहनत घ्यायची तयारी मी सरपंच झालो तर साध्य करून दाखवीन. गावची लोकसंख्या आटोपशीर व कमी असते, तेथे केंद्र सरकार व राज्य सरकार अनेक प्रकारच्या योजना राबवत असते. त्या योजनांचा पाठपुरावा करून कामे केले तरी गाव सशक्त व समृद्ध करेन. धन्यवाद.